मेशी येथील नवनाथ इंग्लिश मिडियम स्कूल येथे विद्यार्थी मंत्रिमंडळ विस्तार करण्यात आला. यामध्ये इयत्ता पाचवी ते दहावीतील विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला असून जशी लोकशाहीत मतदान प्रक्रिया पार पाडली जाते, त्या पद्धतीने नवनाथ इंग्लिश मिडियम स्कूल मेशी येथे एक आगळावेगळा उपक्रम राबविला. हा उपक्रम राबवित असताना त्यांनी ज्या पद्धतीने मतदान प्रक्रियेत अधिसूचना काढणे, नामांकन करणे, अर्ज माघारी घेणे, प्रचार करणे अशा पद्धतीने सर्व प्रक्रिया राबवल्या. या निवडणूक प्रक्रियेत निवडणूक अधिकारी म्हणून शाळेतील शिक्षक जाधव सर यांनी जबाबदारी सांभाळली. तसेच शाळेचे चेअरमन जे. डी. बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली ही निवडणूक प्रक्रिया राबवण्यात आली. या निवडणुकीत 852 विद्यार्थी विद्यार्थिनींनी सहभाग नोंदवला. ही मतदान प्रक्रिया घेतल्याने विद्यार्थ्यांना लोकप्रतिनिधी कसे निवडून येतात, मतदान प्रक्रिया कशी राबवली जाते या गोष्टींची विद्यार्थ्यांना कृतीतून माहिती झाली. या मतदान प्रक्रियेत पंतप्रधान, उपपंतप्रधान, शिक्षण मंत्री, क्रीडा मंत्री असे एकूण 14 पदांसाठी निवडणूक घेण्यात आली. त्यामध्ये पंतप्रधान पदासाठी एकूण 26 विद्यार्थ्यांनी नामांकन केले. त्यामध्ये या निवडणुकीत विद्यार्थ्यांनी मतदान करून प्रथम पंतप्रधान पदासाठी बोरसे हर्षदा भगवान या विद्यार्थिनीला भरघोस मतांनी विजयी केले. तसेच उपपंतप्रधान या पदासाठी शिरसाट अश्विनी दीपक व खैरनार अनुश्री दीपक व विद्यार्थी प्रतिनिधी म्हणून अहिरे दिव्या लक्ष्मण, चव्हाण हर्षदा दत्तात्रय, क्रीडामंत्री साई शरद भाटेवाल, सहलमंत्री खैरनार वेद रवींद्र, आरोग्यमंत्री सूर्यवंशी आदित्य संदीप, सफाई मंत्री सोनवणे जयेश बाजीराव, पर्यावरण मंत्री शिरसाट कार्तिक प्रभाकर, अभ्यास मंत्री सोनवणे वैष्णवी दादाजी, विज्ञान मंत्री जोंधळे अंजली गणेश, शिक्षणमंत्री चव्हाण ओम योगेश, अर्थमंत्री गांगुर्डे वेद दीपक, सांस्कृतिक मंत्री साक्षी संजय शिरसाट, शिक्षणमंत्री चव्हाण जयश्री रवींद्र असे विद्यार्थी मतदान प्रक्रियेत विजयी झाले. या विद्यार्थ्यांचा मतदानाचा निकाल हा दुसऱ्या दिवशी जाहीर करण्यात आला. वरील सर्व निवडून आलेले विद्यार्थी विद्यार्थिनी यांचा शपथविधी व सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला. या सोहळ्यामध्ये मंत्रिमंडळातील विद्यार्थ्यांचा शपथविधी घेण्यात आला. या शपथविधीच्या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शिक्षिका कीर्ती देवरे यांनी केले व सदर निवडणूक प्रक्रियेसाठी मोलाचे मार्गदर्शन चव्हाण सर यांचे लाभले. तसेच प्राचार्य, शाळेतील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी देखील या मतदान प्रक्रियेत मोलाचे योगदान दिले. असा आगळावेगळा उपक्रम नवनाथ इंग्लिश मिडियम स्कूल मेशी यांनी राबवला. या उपक्रमाचे पालकांकडून कौतुक केले जात आहे. सदर शपथविधी सोहळा पूर्ण झाल्यानंतर निवडून आलेल्या विद्यार्थ्यांनी शाळेतील विद्यार्थ्यांसमवेत जल्लोष देखील साजरा केला. वृत्तसंकलन पवन गरुडसह महादू मोरे.
इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये लोकशाही पद्धतीने विद्यार्थी संसद तयार करण्यात आली. यामध्ये इयत्ता पाचवी ते दहावीपर्यंतचे विद्यार्थी सहभागी होते आणि पंतप्रधान, उपपंतप्रधान, विद्यार्थिनी प्रतिनिधी, क्रीडा मंत्री, शिक्षण मंत्री, त्याचप्रमाणे सहल मंत्री अशा विविध एकूण 14 पदांसाठी निवडणूक लढविण्यात आली. यामध्ये लोकशाहीमध्ये ज्या पद्धतीने निवडणूक होते तशीच घेण्यात आली. त्याच्यामध्ये अधिसूचना काढून नामांकन करणे, अर्ज माघारी घेणे, निवडणूक प्रचार प्रक्रिया करणे, प्रचार थांबविणे आणि मतदान प्रक्रिया अशी प्रक्रिया आमच्या विद्यालयाने या ठिकाणी पार पाडली. या विद्यालयामध्ये एकूण 850 विद्यार्थी आहेत आणि याच्यातून 14 जे विद्यार्थी प्रतिनिधी आहेत ते निवडण्यात आलेले आहे. या कामी विद्यालयातील सर्व शिक्षकांनी सहभाग घेतला. त्याचप्रमाणे आमचे शाळेचे चेअरमन ऑनरेबल जेडी बापू साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली ही निवडणूक घेण्यात आली. आणि आमचे विशेष अशी अभिमानाची गोष्ट आहे की ज्यामुळे विद्यार्थ्यांना भावी आयुष्यामध्ये मतदान प्रक्रिया काय असते, लोकशाही काय असते, लोकशाही पद्धतीने उमेदवार कसे निवडून येतात, लोकप्रतिनिधित्व कसे करतात याचा विद्यार्थ्यांना चांगला अनुभव येईल आणि फायदा होईल. म्हणजे मुलांना आजच लोकशाही कशी आहे, लोकशाही पद्धतीने निवडणूक कशी लढवली जाते याचा प्रत्यय येईल व अनुभव येईल, यासाठी आमचा एक हा छोटासा प्रयत्न होता आणि तो प्रयत्न आम्ही प्रत्यक्ष विद्यार्थ्यांना कृतीद्वारे EVM मशीनद्वारे मतदान केलं आणि विद्यार्थ्यांचा निकाल दिला. एक अतिशय चांगली बाब आमच्या या विद्यालयामध्ये शालेय उपक्रम म्हणून राबवला. धन्यवाद.